नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भक्तीच्या टेरेसवरील बागेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खूप दिवस झाला आपण भेटलो नाही. मला वाटतं बागेची डागडुजी, कुंड्यांची परत एकदा माती बदलणं वगैरे काम आपण पाहिलं होतं. कुंड्यांची माती बदलल्यावर बघा पुन्हा सगळ्या झाडांनी किती सुंदर तग धरला आहे आणि ठिकठिकाणी फुलं आहेत. हे बघा, केशरी रंगाचा हा फुलांचा राजा गुलाब, किती सुंदर त्याची ती कळी आपल्याला पाहायला मिळते. इकडे बटन गुलाब नेहमीच अगदी भरपूर संख्येनं फुललेला आहे, उमललेला आहे. हे आपलं छानसं पिवळं जास्वंद, भरपूर कळ्या त्याला लागलेल्या आहेत. आणि हे लाल जास्वंद, गुच्छाचं जास्वंद आपण याला म्हणतोय. अजून ते पुरेसं उमललं नाही तरी ते इतकं मोठं आहे, असं चांगलं म्हणजे तळहाता एवढं असं ते मोठं होतं. जेव्हा उमलत येतं साधारण दहा साडेदहापर्यंत ते पूर्ण उमलावं, जसं जसं सूर्यप्रकाश मिळेल तसा. आणि कढीपत्तासुद्धा आपण बघतोय की किती छान सगळी त्याची पानं लुसलुशीत, काही कोवळी, काही परिपक्व. आणि इकडे हे निळे निळे पक्षी, अर्थात गोकर्णाची खूप तरी फुलं. मी सफरचंदाचं पण झाड कट केलं आहे, वरती छाटणी केली आहे, त्याला पुन्हा शेंडे फुटलेले आहेत. सफरचंदाच्या झाडाला मात्र अजून काही ना फुलं दिसत आहेत ना फळं दिसत आहे. नागवेलीचा हा वेल, खाऊच्या पानांचा वेल पुन्हा अगदी त्या पानांनी तजेला घेतला आहे. कितीतरी अशी हिरवी कंच आणि छान पानं आहेत. इकडे कांद्याची पात, खराब झालेले कांदे आपण जर असे कुंडीत लावले की पुन्हा ते पात येते आणि मग त्या पातीचं आपल्याला बेसन करता येतं. हे आहे स्पायरल जिंजर, याची पानं तर लाजवाब आहेत, इतकीच मस्त आहेत, बघायलाही छान आहेत आणि त्याचा औषधी गुणधर्मसुद्धा तितकेच छान आहेत. ओव्याची पानं भजी करायला अगदी तयार आहेत. आज आपण आणखीन एक हे जे असंच सहज उमललेलं उगलेलं झाड जे आहे ते मी तुम्हाला कुंडीपासून दाखवते आणि वरती शेंड्यापर्यंत. कदाचित काही मंडळींनी ते ओळखलंही असेल पानांच्या आकारावरून, किंवा इथे आता बी दिसतंय त्याची, म्हणजे बी नाही फळं दिसतायत, बोंडं दिसतायत. आणि आता आपण असंच वर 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 जाऊया. जेव्हा खरं तर झाडाला फळं आलेली असतात तेव्हा त्याची वाढ थांबलेली असते, परंतु हे आहे तिळाचं झाड, तीळ.
जी तेलबिया म्हणून वापरली जातात. मला तुम्हाला विशेष काय सांगायचं आहे की एकाच वेळी या झाडाला म्हणजे त्याची वाढ होती आहे, वरून शेंड्याकडून अजून वाढ होतेच आहे, त्याचवेळी त्याला फुलंही आलेली आहेत आणि त्याचवेळी त्याला फळंही आलेली आहेत. बीजधारणा त्याच्यामध्ये झालेली आहे. तिळाचे हे जे काही बिया येतात त्याच्यासाठी बघा निसर्गाने त्यांना किती सुंदर कवच केलेलं आहे. सिलेंडरसारखं, इष्टिका चितीसारखा थोडासा आकार असलेली याची ही फळं आहेत आणि या फळांमध्ये, या बोंडांमध्ये खूप तरी तीळ, एकेका बोंडामध्ये खूप तरी तीळ भरलेले असतात. म्हणजे असं म्हणतात ना की एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला तर तो कसा खाल्ला असेल, तर मला असं वाटतं की ते तिळाची ती बी लावली असेल आणि लावल्यानंतर बघा आता ह्या एकाच झाडाला कितीतरी तीळ असणार आहेत, म्हणजे हे सात जण नक्की वाटून खाऊ शकतात. मला तिळाच्या ह्या कणावरून अजून पण एक कविता आठवते. लहानपणी अशी कविता होती, वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टणाटणा, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेही जण. म्हणजे वाटाणा फुटाणा शेंगदाण्याला वाटलं अरे आपण किती मोठे आणि तीळ किती इवलूस आहे, परंतु तिळाचाच पुढे साखर फुटाणा होतो आणि तो कसा टम्म फुगतो हे आपल्याला त्या कवितेत सांगितलं आहे. किंवा रोज परवचा म्हणताना किंवा शुभम करोती म्हणताना सुद्धा तिळाच्या तेलाचा उपयोग आहे. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा तेवे मध्यान घरात, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णूपाशी. म्हणजे तीळ ही तेलबी आहे आणि या तिळाच्या बियांपासून तेल निघतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तीळ हे स्निग्धतेचं प्रतीक आहे आणि हे असंच आपल्या बागेमध्ये कुंडीत सहज उगवलेलं तिळाचं रोप. परंतु रोज मला असं वाटायचं की आता तरी याची वाढ थांबेल, मग थांबेल, आता बिया यायला लागल्या आणि म्हणून वाढ थांबेल, परंतु ते झाड अर्थातच म्हणजे हे रोप, त्याला आपण ताट म्हणूया, तिळाचं ताट वरती वाढतच चाललंय, वाढतच चाललंय आणि त्याची ती सुंदर अशी खूप गोड रंगाची पांढरी निळसर थोडीशी जांभळी छटा असलेली ही फुलं किती दिसायलाही सुंदर दिसतायत बघा. आणि त्याचाही आकार तो साधारणपणे बघा असा लंबुळका आहे. आणि ही तिळाची पानं, त्याची त्याचा तो शेंडा, आधी त्याच्या त्या कळ्या, मग फुलं आणि मग त्याची ही फळं. तर वनस्पतीचा जीवनक्रम लक्षात घेताना मला असं वाटतं की मुलांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. आणि तिळाचं पान हे साधारण तेही लांबुळकंच असतं, जाळीदार शिराविन्यास आहे आणि म्हणून तीळ ही द्विदल वनस्पती आहे. It is dicotyledon हेही आपण लक्षात ठेवूयात आणि म्हणूनच त्याची मुळं सोटमुळं असणार आहेत. आता जेव्हा ही फुलं यायची थांबतील आणि यातली ही जी फळं आहेत ही फळं जेव्हा परिपक्व होतील त्यावेळी आपण हे ताट काढूयात आणि मग ते ही बोंडं जेव्हा वाळतात तेव्हा ती आपोआप अशी त्याचं तोंड उघडतं आणि मग तिळाचे कण त्याच्यातून म्हणजे तिळाच्या बिया बाहेर पडतात. तर असं लहानपणी म्हणजे खरं तिळाचं शेतच गावी असायचं आणि आई तीळ करत असायची आणि मग एकदा तीळ करून झाल्या की तिळापासून तयार होणारे वेगवेगळे पदार्थ, मग तिळाची चटणी असेल किंवा मासवड्यांमध्ये तिळाच्या बिया आपल्याला आवर्जून लागतात, मसाल्यामध्येही तिळाचा उपयोग होतोच. तर अशा पद्धतीने ही बहुगुणी असलेली, आपल्या आरोग्याला अत्यंत चांगली असलेली ही तिळाची वनस्पती आपण सहज म्हणून सुद्धा बागेत आपल्या उगवू शकतो, लावू शकतो. शहरातल्या मुलांना याचे धडे देऊ शकतो. त्याचा जीवनक्रम कसा आहे हे प्रत्यक्ष अनुभवायला हे फारच मजेशीर असं उदाहरण आहे. आणि म्हणूनच आपल्या परसबागेमध्ये जशा जशा वेगवेगळ्या वनस्पती असतात त्याचं हे मी नेहमीच आपल्यासाठी चित्रीकरण करत असते. आणि दरम्यानच्या काळामध्ये बागेत येणारी ही वेगवेगळ्या रंगाची फुलं दाखवायलाही मला तितकाच आनंद होतो. चला तर पुन्हा भेटूयात अशाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा, निसर्गाच्या सानिध्यात राहा, वेगवेगळ्या वनस्पती जाणून घेत राहा आणि त्याची माहिती स्वतः घ्या, इतरांनाही देत राहा आणि निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याचा पुरेपूर आनंद लुटत राहा. नमस्कार.